यवतमाळ येथील नंददीप फाउंडेशन मार्फत संचालित बेघर मनोरुग्ण निवारा केंद्राचे अध्यक्ष संदीप शिंदे यांना हाँगकाँग येथील रोटरी डिस्ट्रिक्टतर्फे आंतरराष्ट्रीय स्तरावरील the one humanitarian अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. हाँगकाँगमधील सिमशा सुई येथील पंचतारांकित हॉटेल हॉलिडे इनमध्ये झालेल्या दिमाखदार सोहळ्यात संदीप शिंदे यांना बक्षीस आणि सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. हाँगकाँग येथील रोटरी डिस्ट्रिक्ट 3450 या संस्थेच्या वतीने 2012 पासून जगभरात सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या संस्थांची निवड करून सन्मानित करण्यात येते. आतापर्यंत भारतातील सिंधुताई सपकाळ, डॉक्टर प्रकाश आमटे, राजेंद्र धामणे, डॉक्टर कोल्हे दाम्पत्य आदी सहा सामाजिक कार्यकर्त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यवतमाळ येथील संदीप शिंदे हा पुरस्कार मिळवणारे सातवे भारतीय असून या पुरस्काराने नंददीप फाउंडेशनच्या बेघर मनोरुग्ण केंद्राचे काम आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचले आहे. विशेष म्हणजे सामाजिक काम सुरू केल्यानंतर अवघ्या 5 वर्षात हा पुरस्कार मिळविणारे संदीप शिंदे हे the one अवॉर्डच्या इतिहासातील पहिले तरुण व्यक्ती ठरले. या पुरस्कारासाठी जगभरातील 179 देशांमधून प्रस्ताव आले होते. तीन विविध चमूतील परीक्षकांकडून प्रस्तावाची पडताळणी, हाँगकाँग रोटरीच्या भारतातील प्रतिनिधीमार्फत कामाची प्रत्यक्ष पाहणी, प्राथमिक आणि अंतिम मुलाखत असे टप्पे पार करीत संदीप शिंदे यांची अंतिम तीन विजेत्यांमध्ये निवड झाली आहे. या आंतरराष्ट्रीय पुरस्कारांचे अंतिम मुख्य परीक्षक म्हणून अलिबाबा इन्स्टिट्यूशन्स फंडच्या कार्यकारी संचालक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी किंडी चाऊ, युनिसेफ हाँगकाँग ॲडव्होकेसी कमिटीचे अध्यक्ष इव्हॅन चू, the Mekong लिमिटेडचे मुख्य कार्यकारी अधिकारी मॅथ्यू फिडमॅन यांनी काम पाहिले. या मुख्य परीक्षकांनी भारतातून एकमेव संदीप शिंदे, पाकिस्तानमधील सईदा गुलाम गिलानी आणि मूळ इटलीमधील व कंबोडियात सेवाकार्य करणारे जिनेरिको टेस्ट्री या अंतिम तीन विजेत्यांची निवड करण्यात आली. या तिघांनाही the one humanitarian award या आंतरराष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. या सोहळ्यात the one humanitarian अवॉर्डचे संस्थापक आणि आंतरराष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर डेव्हिड हेरिलीला, the one फिलिपाईन्सचे अध्यक्ष रेफल एम गॅसिया, रोटरी डिस्ट्रिक्ट 3450च्या गव्हर्नर कॅसी चेंग यांच्यासह मास्टर ऑफ सेरेमनी सॅरिका चॉय, हाँगकाँग अवॉर्ड अँबॅसिडर सिलिसिया वँग, इंटरनॅशनल अवॉर्ड अँबॅसिडर डॉनी NG dan यांच्या हस्ते विजेत्यांना सन्मानित करण्यात आले आहे. या कार्यक्रमास हाँगकाँगमधील उद्योजक, क्रीडा, चित्रपट, माध्यम क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. याच कार्यक्रमात स्थानिक पातळीवरील हाँगकाँग अवॉर्डचेही वितरण करण्यात आले. या भव्य दिव्य कार्यक्रमात संदीप शिंदे यांच्या नंददीप बेघर मनोरुग्ण निवारा केंद्राच्या कामाचा विशेष गौरव करून चित्रफीत दाखवण्यात आली.
तसेच the one या विशेष पुस्तकातही संदीप शिंदे यांच्या कार्याचा समावेश करून गौरव करण्यात आलाय. उपस्थितांनी संदीप शिंदे यांचे काम बघून त्यांची पाठ थोपटली. कार्यक्रमास उपस्थित हाँगकाँगमधील अनेक उद्योजक मान्यवरांनी संदीप शिंदे यांची भेट घेऊन बेघर मनोरुग्ण निवारा केंद्राचे काम समजून घेतले व मदत देण्याचे आश्वासन सुद्धा दिले. यावेळी बोलताना संदीप शिंदे यांनी the one humanitarian या आंतरराष्ट्रीय पुरस्कार नंददीप बेघर मनोरुग्ण निवारा केंद्रातील सर्व प्रभूजीसह या कामात तन मन धनाने सहकार्य करणारे सहकारी, सेवा देणारे डॉक्टर्स, निवारा केंद्रातील सेवेकरी आणि यवतमाळकरांना समर्पित करत असल्याचे सांगितले. प्रभूजींच्या आशीर्वादाने मिळालेल्या या पुरस्काराच्या रकमेतून बोदबोडन येथे निवासी संकुलासह बेघर मनोरुग्णांना आरोग्य सुविधा आणि कौशल्य विकास प्रकल्प सुरू करण्याचा मानस व्यक्त केलाय. पत्नी नंदिनी, मुलगी हर्षाली आणि सोबत काम करणारे सर्व सहकारी यांच्या कष्टाचे चीज या पुरस्काराने झाले आहे. या आंतरराष्ट्रीय पुरस्कारामुळे जबाबदारी वाढली असून अधिक जोमाने काम करण्याची ऊर्जा मिळाल्याचे संदीप शिंदे म्हणाले. या पुरस्कारासाठी मुंबई येथील रोटरीचे डॉक्टर गोविंद पाटील, प्रशांत गादेवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे तसेच यवतमाळचे विनय गावंडे यांचे विशेष सहकार्य व मार्गदर्शन लाभल्याचे संदीप शिंदे यांनी सांगितले. या पुरस्कार सोहळ्यात संदीप शिंदे, नंदिनी शिंदे, हर्षाली शिंदे यांच्यासह नंददीप फाउंडेशनचे ॲडव्हायझरी कमिटीचे सदस्य नरेंद्र पवार, डॉक्टर प्रशांत गावंडे, नितीन पखाले, आनंद कसंबे, डॉक्टर कविता बोरकर हे सहभागी झाले होते. या आंतरराष्ट्रीय पुरस्काराबद्दल संदीप शिंदे यांचे सर्व स्तरातून कौतुक होत असून महाराष्ट्रासह देशातील विविध सामाजिक संघटना, नामवंत सामाजिक कार्यकर्त्यांनी अभिनंदन केले.
गेल्या 8-9 वर्षापासून बेवारस जे मानसिक रुग्ण आहे, जे मनोरुग्ण आहेत, रस्त्यावर भटकणारे जे मानसिक रुग्ण आहेत, ज्यांना घरून लोक दूर लोटतात किंवा भटकलेले रस्त्यावर येतात, अशा निराधार निराश्रित असलेल्या मनोरुग्णांसाठी नंददीप फाउंडेशन गेल्या 9 वर्षापासून काम करते आहे. आणि यासाठी लोक चळवळ उभी झाली, डॉक्टरांची साथ मिळाली, सर्व पत्रकार बांधवांची साथ मिळाली, त्यामुळे काम हे दूरपर्यंत पोहोचलं आणि त्यामुळेच आज नंददीप फाउंडेशनला international award, the one international award हा नंददीप फाउंडेशनला मिळालेला आहे. हा अवॉर्ड मी नंददीप फाउंडेशनच्या सर्व कार्यकर्त्यांना, सर्व दानशूर व्यक्तिमत्वांना आणि ज्यांनी लोकचळवळ केली आणि नंददीप फाउंडेशनच्या पाठीशी ज्यांनी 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 उभे राहिले त्या सर्वांना, बेघर प्रभूजींना, सर्वांना मी हा नंददीप फाउंडेशनचा हा पुरस्कार मिळालेला हा पुरस्कार सर्वांना समर्पित करतो. हा माझा पुरस्कार नव्हे, हा आपल्या सर्वांचा यवतमाळकरांचा पुरस्कार आहे, हे मी असे जाहीर करतो. हा जो अवॉर्ड मिळाला आहे या अवॉर्डामध्ये माझी पत्नी नंदिनी हिचा मोलाचा सहभाग आहे, कारण तिची मला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत आजही तिची महत्त्वाची साथ आहे आणि प्रत्येक काम मी माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून ती काम करते. बेघरांसाठी तीसुद्धा बेघर झाली, त्यामुळे हा अवॉर्ड या आपल्या नंददीप फाउंडेशनला मिळालेला आहे.
काय नाव तुमचं?
माझं नाव संदीप बाबाराव शिंदे.